नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली जर आपण पाहिलं तर माझा या ठिकाणी दिसत असेल की ओडिशाच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे आणि त्यातून कमी दाबाचा पट्टा हा मध्य प्रदेश आणि राज्याच्या सीमावर्ती भागाच्या आसपासून अशा प्रकारे केलेला आहे आणि या सिस्टमच्याच प्रभावामुळे राज्यात पावसात वाढ अपेक्षित आहे. सध्या सकाळ सकाळी जर पाहिलं तर विदर्भाच्या काही भागांमध्ये, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामान आहे. आणि जवळून सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर यवतमाळ मुसळधार पावसाचे ढग आहेत, वाशिम बुलढाण्याकडे मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत, नांदेडचे यवतमाळ लागून असलेल्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत, नाशिक मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग खास करून मध्यापासून पश्चिमेकडे दिसत आहेत. बाकी इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र इतर ठिकाणी सध्या विशेष पाऊस नाही आहे. इथं 24 तासातील जर आपण अंदाज घेतला तर वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावचे काय असेल उत्तरेकडील भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा हा जो भाग आहे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार पाऊस शक्यता या भागांमध्ये पाहायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. मात्र अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर दक्षिण, जालना दक्षिण, लातूर दक्षिण, परभणी दक्षिण, नांदेडचे दक्षिणेकडील भाग असतील, सोलापूर, सांगली, सातारा, पुणेचे पूर्वेकडील भाग विशेष मोठा पाऊस नाही आहे. झाला तर एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.